लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये लातूरकरांनी जे घवघवीत यश काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला दिलं याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे, ऋणी आहे. याबद्दल शब्दामध्ये मी प्रकट होऊ शकत नाही. असा ऐतिहासिक कौल हा लातूरकरांनी काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला दिलेला आहे.
काय बलस्थाने राहिली सर पूर्ण जिंकायची?
काँग्रेस वंचित बहुजन आघाडीची एकी, एक नवा विचार जो लोकांपुढे आपण घेऊन गेलो, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची प्रेरणा, आदरणीय शिवराज पाटील साहेबांची शिदोरी, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचं कार्य, मला असं वाटतं की लातूरच्या काँग्रेसच्या राजकारणाची जी परंपरा आहे त्या परंपरेला सुद्धा लातूरकरांनी साथ दिलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे प्रभावी ठरले असं वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
भारतीय जनता पक्षाचा भ्रष्टाचारानं बरबटलेला जो कारभार आहे तो लातूरकरांनी जवळून पाहिला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये लातूरकरांनी मतदान केलं आहे. लातूरकरांना भारतीय जनता पक्ष लातूरवर जे काही अतिक्रमण करण्याचा प्रयत्न त्यांचा गेली अनेक दिवस सुरू आहे तो या मतदानातनं त्यांनी हाणून पाडलेला आहे. लातूरकरांनी हे स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाला या मतदानातून संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की लातूरमध्ये ढवळाढवळ करण्याची गरज नाही, लातूरचा विकास करायला किंबहुना लातूरचं नेतृत्व निवडायला लातूरकर सक्षम आहेत. वंचित बहुजन आघाडीचं मोलाचं योगदान या विजयामध्ये आहे हे मी स्पष्ट करू इच्छितो.
संजय गायकवाड यांनी काँग्रेस संपवतो असा विधान केला होता सर, आता काय सांगाल? संजय गायकवाड.
नाही, मला असं वाटतं की अशाच वक्तव्याला लातूरकरांनी अमान्य केलं आहे आणि अशा वक्तव्याला लातूरकरांनी जबरदस्त चपराक दिली आहे असं मी म्हणेन.
विलासराव साहेबांच्या आठवणी पुसायला निघाले होते, मात्र जास्त अधोरेखित झालं सर.
ते मला असं वाटतं की राजकारणामध्ये विचारानं लढावं. राजकारणाचा स्तर जर तुम्ही असा खालावला तर लातूरचे मतदार त्याला ते स्वीकारत नाहीत, थारा देत नाहीत, सहन करत नाहीत, हे त्यांनी मतदानातून दाखवून दिलेलं आहे.
संजय बनसोडेंच्या वक्तव्याबाबत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.